अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कार्तिक एकादशीला चालू झालेली गिरनार परिक्रमा कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे पाच दिवस चालू असते. ही परिक्रमा कशी असते हे दाखवण्याचा छोटा प्रयत्न. सदर व्हिडिओ ही मी दोन हजार अठराला केलेल्या परिक्रमेतील शूटिंगपासून बनवलेली आहे. त्यावेळी शूटिंग मी हे टाइम लॅप्स मोडमध्ये घेतलेले होते, प्रॉपर यूट्यूब लॉंग व्हिडिओसाठी घेतलेले नव्हते, त्यामुळं हे शूटिंग तेवढं चांगलं नाही आहे, त्याबद्दल क्षमस्व. पुढील परिक्रमांचे शूटिंग मोबाईल खराब झाल्यामुळे ते सुद्धा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आहे त्या व्हिडिओमधून गिरनार परिक्रमेचा व्हर्च्युअली आनंद घ्या. आपण माझ्या संपूर्ण गिरनार दर्शन, ज्यामधून मी तुम्हाला ropewayच्या माध्यमातून गुरुशिखराचं दर्शन दाखवलेलं आहे, त्याचबरोबर संपूर्ण शंका निरसन ही सुद्धा व्हिडिओ बनवलेली आहे, त्यामधील तुमच्या सर्व शंकांचं निरसन केलेलं आहे. या व्हिडिओजना सुद्धा लाखो व्ह्यूज मिळालेले आहेत, तर तुम्ही या व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गिरनार परिक्रमा ही आपल्या पंढरपूरला जाणाऱ्या वारीसारखीच असते. ही परिक्रमा कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमा अशी या काळामध्ये पूर्ण केली जाते. गिरनार परिक्रमा म्हणजे गिरनार पर्वतावर असलेल्या गुरुशिखराभोवती पर्वत म्हणजे या पर्वताच्या भोवती जंगलातून घातलेली प्रदक्षिणा. अतिशय सुंदर आणि खूप काही शिकवून जाणारी ही परिक्रमा आपण एकदा तरी करावी. अडतीस किलोमीटर परिक्रमा साधारणपणे एका दिवसात करायची असेल तर आठ ते बारा तास लागू शकतात. आम्ही पहाटे जुनागड स्टेशनला पोहोचलो होतो. आंघोळ नाश्ता करून सकाळी सात वाजता दत्तगुरूंचे नाव घेऊन या परिक्रमेला सुरुवात केली आणि आणि निर्विघ्नपणे ही परिक्रमा संध्याकाळी सात वाजता समाप्त झाली. या परिक्रमेमध्ये तुम्हाला अनेक डोंगर चढ उतार करावे लागतात. जंगलातून जाणारा हा रस्ता दगडकोट्यांचा रस्ता आहे, त्यामुळे काळजी घ्यावी. तुमच्या मागे लाखो लोक असतात, पुढे सुद्धा लाखो लोक असतात. परिक्रमेमध्ये कंटिन्युअस धूळ उडत असते. धुळीपासून आपण आपली काळजी घ्यायलाच पाहिजे. आपण टोपी घालू शकतो, महिला स्कार्फ वापरू शकतात, परंतु कितीही तुम्ही म्हणा, परंतु परिक्रमा होईपर्यंत आपण धुळीने हे माखलेला असतो. आत खाण्यापिण्याची सोय सरकारमार्फत, स्वयंसेवी संस्थांमार्फत केलेली असते. त्याचबरोबर लोकांनी विक्रीसाठी खाण्यापिण्याचे स्टॉल लावलेले असतात. काही लोक ही परिक्रमा एक ते दोन दिवसांमध्ये पूर्ण करतात, कारण काही लोकांसाठी हा एक सणच आहे आणि सुट्ट्या घेऊन चार ते पाच दिवसाच्या सुट्ट्या घेऊन वेरावळ सोमनाथ, त्याचबरोबर गिरनारचं gurushikhar, नेमिनाथ भगवानांचं दर्शन वगैरे घेण्यासाठी लोक हे येत असतात. सहकुटुंब ही परिक्रमा काही लोक दोन ते तीन दिवसात सुद्धा पूर्ण करतात. परिक्रमेमध्ये तुम्हाला अनेक साधुसंत भेटतात. त्याचबरोबर महत्वाचे आपले दुर्गुण बाजूला ठेवून देवाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले लाखो भाविक भेटतात. आता आणखीन एक प्रश्न असतो की परिक्रमा खरंच अवघड आहे का? हो, परिक्रमा खरंच अवघड आहे. गुरुशिखरांचा दहा हजार पायऱ्यांपेक्षा परिक्रमेत आपल्याला अनेक छोटे मोठे चढ उतार हे करावे लागतात आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये उडणाऱ्या धुळीचा आपल्याला प्रचंड त्रास होतो. आपल्याला ही दररोज सवय नसते की दगडगोट्यांच्या रस्त्यांमधून चालणं, त्याचबरोबर आलेलं जे असेल ते ऊन असेल किंवा एवढ्या लोकांची सवय आपल्याला नसते, त्यामुळं गिरनारची ही परिक्रमा थोडीफार gurushikhar आचं दर्शन घेण्यासाठी ज्या पायऱ्या चढाव्या लागतात त्यापेक्षा थोडी खडतर ठरते. बीपी, शुगर, अस्थमा ज्यांना शारीरिक कष्ट घेतले की त्रास होतो अशा लोकांनी ही परिक्रमा टाळलेलीच बरी असं माझं मत आहे. तरी आपापली तब्येत सांभाळून आपण ह्या परिक्रमा करू शकता. देवानं कुठंच सांगितलेलं नाहीये की शारीरिक त्रास करून तुम्ही माझ्या दर्शनाला या. आता परिक्रमा करताना घ्यायची काळजी म्हणजे काय, तर महिलांसाठी महत्वाची सूचना की कायम आपण स्कार्फ आपल्या बरोबर ठेवा, जेणेकरून धुळीने तुमचे केस मात्र होणार नाही. तुम्ही कितीही जरी काळजी घेतली तरी थोडेफार आपण धुळीने माखणारच आहोत, तरी त्यातल्या त्यात आपण आपल्याकडनं काळजी घेतलेली बरी. आपण परिक्रमेत आपल्याबरोबर एक छोटी सॅक बाळगावी. ज्यांना अनेक लोक म्हणतात की आम्हाला सॅक बाळगायची वगैरे सवय नाही, परंतु सॅक जरूर बाळगावी. त्यामध्ये एक पाण्याची बाटली, साखर, लिंबू, छोटा पेला, ग्लुकॉन डी, ज्यांना अंगदुखीचा, पायदुखीचा, गुडघेदुखीचा वगैरे त्रास असतो त्यांनी रिलीफ स्प्रे, नी कॅप, टोपी वगैरे अशा या गोष्टी या छोट्याशा सॅकमध्ये ठेवाव्यात. रात्री प्रवास करणाऱ्यांनी तर टॉर्च, कानटोपी, स्वेटर नक्कीच बरोबर घ्यावा. आपण जे नेहमी चप्पल वापरतो तेच चप्पल या परिक्रमेमध्ये वापरावे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास होणार नाही. बरेच लोक नवीन चप्पल आणतात, नवीन शूज आणतात, परंतु असं कुठलाही प्रकार करू नका, कारण या नवीन चप्पल वापरण्यानं, शूज वापरण्यानं तुमच्या पायाला जखमा होऊ शकतात. आता आपण आपलीच काळजी तर घ्यायचीच आहे, त्याचबरोबर आलेल्या दत्तभक्तांची सुद्धा काळजी घ्यायची तयारी ठेवावी. आणि अगदीच काही मागं पुढं जर झालं तरी दत्त महाराज आपली काळजी घेण्यासाठी आपल्या कायम पाठीशी आहेतच. भाविकांचा महत्त्वाचा प्रश्न असतो की गिरनार परिक्रमा पहिल्यांदा करावी की gurushikhar आचं दर्शन, तर अशी कुठलीही रीत नाहीये की दर्श gurushikhar आचं दर्शन पहिल्यांदा घ्यावं आणि गिरनार परिक्रमा नंतर करावी. आपल्या सोयीनुसार या सर्व गोष्टी कराव्यात. ropeway मुळे gurushikhar आचं दर्शन सोपं झाले आहे, तरी पायऱ्या चढउतार करताना दररोजची सवय नसल्यामुळे बरेचदा पायऱ्या उतरताना पाय मुरगळतो, रक्त साखळत वगैरे अशा घटना घडतात. त्यामुळे अवघड असलेली परिक्रमा खूपच खडतर होते, म्हणून पहिल्यांदा परिक्रमा केलेली बरी. आणि या परिक्रमेमध्ये सर्व सोयी उपलब्ध असतात, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तुम्ही टेन्शन घेण्याची खरंच गरज नाही आहे. आणि ही परिक्रमा आणि gurushikhar आचं दर्शन आपल्या सर्वांना लवकरात लवकर होऊ दे ही दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. आयुष्यात आपल्याकडून एकदा तरी गिरनार परिक्रमा पूर्ण व्हावी आणि gurushikhar आचं दर्शन व्हावं ही प्रत्येक दत्तभक्ताची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्णच होईल असं काही नसतं.
तरी आपल्या डोक्यामध्ये या ठिकाणी दर्शन घ्यायला जावं हा विचार येणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हीच आपली पुण्याई आहे. यामध्ये आपण आपलं समाधान मानावं आणि आपण आपली मनोभावे जी दत्त महाराजांची सेवा आहे ती चालूच ठेवावी. आपण आपल्या शेजारच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन आपण आपली सेवा बजावली तरी खूप काही मिळवल्यासारखं आहे. त्यामुळे कुणीही वाईट वाटून घेऊ नये आणि आपली दत्तभक्ती ही अशीच चालू ठेवावी. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला नक्कीच विसरू नका. आपणा सर्वांसाठी मी गिरनार संपूर्ण शंका निरसन म्हणून एक व्हिडिओ बनवलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्रातून गिरनारला कसे जावे, जाण्यासाठी काय काय सोयी आहेत, त्या ठिकाणी राहण्याची सोय काय आहे, खाण्यापिण्याची सोय काय आहे, त्याचबरोबर या संपूर्ण प्रवासामध्ये काळजी कशी घ्यावी हे सर्व त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तरी ती तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. कमेंट बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, पिन केलेली कमेंट ती म्हणजे त्या व्हिडिओची लिंक आहे. त्याचबरोबर चॅनेलवर मी आणखीन काही मंदिरांच्या वगैरे सुंदर अशा व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी त्या व्हिडिओ बघून तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा gurushikhar दर्शनाचा आणि गिरनार परिक्रमेचा खडतर आलेला अनुभव सोपा कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा, जेणेकरून बाकीच्या भाविकांना सुद्धा यामधून प्रेरणा मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये परिक्रमा आणि दर्शन हे पूर्ण होईल.